सच्चा घरात तर कोण नसेल ना?
हे असू दे की, माझी लय ओळख आहे इथं.
हा
हं?
शिट्ट्या कुठं मारतेस? मी बोलवतो.
ओ शिक्षक शिक्षक.
ए शिक्षक काय शिक्षक, आई बापान चांगलं नाव ठेवलंय माझं, मावा लागत शिक्षक शिक्षक.
त्या हे मैत्रिणीचा वान ना गुण लागलायच बघ, नुसते हाणामाराची भाषा करत असत्या.
हे असू दे की, दोस्तासाठी एवढं पण असेल करत
काय लागा?
ए काय चालू दोघांचं कुचू कुचू?
काय. अं, घरात कोण नाही ना?
नाही का?
नाही नाही नाही.
हा मग बर.
आमचं तुझ्याकडे काम होतं.
हा
चावटपणा काय केला ना झाडूनच हाणीन, सांगून ठेवते.
ओय पिंटे, आम्ही काय चावटपणा करणार पोर वाटलोय तुला?
हा
कुणाचं काय सांगता येतंय वय? बोला काय काम आहे?
हा आमचा दिप्या मित्र तुला माहित आहे का?
ते वय नेबळ मोबाईलच्या जमान्यात चिठ्ठ्या लेतय लेते ते लेते धड त्याला काना मात्रा बी कळत नाही. कामिनीच कमीनी करून ठेवले.
ए जे झालं ते झालं, त्याचं काय काढू नका आता. ह्याचं त्या कामणीवर प्रेम आहे.
हा
हे ना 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 त्याचं त्या कामणीवर प्रेम आहे.
काय कर काय बोलतोस मग? तू तिच्यापासून लांब लांब का पळायला लागला? आणि आम्हाला तर वाटलं त्या दिवशी मारल्यामुळे त्याने तिचा नाच सोडून दिला.
आम्हाला म्हणजे
आम्हाला म्हणजे मला आणि कामिनीला. खरं तर कामिनीला बी लय आवडतो तो
हा आवडतो जमतो ना आपलं. ए पिंटे, म्हणजे त्याला झिडकारते का बरं?
तुमच्या या बावळटपणामुळे. खरं दीपाला बी आवडते का कामिनी?
आवडते का म्हणजे? अगं दिप्याचा तिच्या प्रेमात पाक तेरा नाम झाला, तेरा नाम सल्लू मिया.
हे तर लय भारी झालं, आपलं नीट संपावं आणि दुसऱ्याचं लगेच हॉस्पिटल भेटावं असं झालंय. मला तर आता हे कामिनीला सांगायच लागतंय बघ.
होय ते खरं आहे, पण पम्या तुझ्या थोबाडवर तुझे का गेलो
ए कट काय नाही नाही काय नाही काय नाही नाही काय नाही.
नाही ना, दिसत नाही म्हणलं.
पण तुमचं माझ्याकडे काय काम होतं?
अगं हेच काम की तो दिप्या काय म्हणजे प्रेमात पाहिजे येडा झालाय ग, तेवढं जमवून दे की दोघांचं.
मला तर असं झालंय, कधी एकदा कामिनीकडे जाते आणि कामिनीला एक गोष्ट सांगते.
होय ना?
चला बाई जाते पटापटा.
दोस्त दोस्त दोस्त, ह्या दिप्याचं ना त्या दोस्तांशिवाय पान बी हलना झाले. आता एवढी मोठी गोष्ट त्यानं मला येऊन सांगायची का नाही?
तुझं वागणं आहे का धड? जेव्हा बघल तेव्हा मारतीस हानतीस त्याला.
हम्म पण एवढी मोठी गोष्ट त्यानं डायरेक्ट मला येऊन बोलायची होती ना, त्या मित्रांपाशी कशाला सांगायची?
अगं त्या दोघांना त्याची अवस्था बघवली नाही, पार तेरे नाम झालंय त्याचं. तू जर अशीच वागत राहिलीस ना पार अनिमल व्हाय त्याचा.
होय ग, दिप्याला माझी एवढी आठवण होती.
अगं पार येडा झालंय ते तुझ्यासाठी.
खरं होय?
महत्वाचं काम सोडून उगाच आली का इकडं?
मग चल आपण दिप्या कुठं आहे बघूया, चल त्याला शोधूया. पिंटे, ती तसं काय येड्यागत करायला लागले ग?
बहुतेक याचं लग्न ठरणं म्हणून असं करतंय येड्यासारखं.
खरं होय?
मग काय, एखादी जर गोष्ट आपल्याला भेटत नसेल ना ती असंच येड्यावानी करते. आणि तू जर दीप्याला असंच दमवत राहिलीस ना, दीप्या बी असंच येड्यावानी करणार.
सोडा तुम्ही तुम्ही दोघी मिळून माझा विनय भंग करताय की काय? तुमची तक्रार करतो आता पंचायत मध्ये जाऊन.
ए बाबा तक्रार कर, पण असा येडापणा करू नको. मोबाईल का फोडतोयस?
मी कुठं मोबाईल फोडतोय तवा?
मग हे एवढा मोठा दगड उचलणार? अरे
अगं ही दगड आहे ना, मी बसाय घेतलाय. मोबाईलला रेंज येणार झालंय म्हणून इथे आलो या. सगळं गावभर पसरलं पण इथं काय रेंजच येणार झाल्या. इथं थोडी रेंज आल्या म्हणून आलोय, पण तुम्ही दोघे आहे की इथं? पाहुण्यांनी स्थळाचा फोटो पाठवलाय म्हणून मी इकडं आपल्या गावाकडे कुठं रेंज येणार म्हणून मी इथं आलो या. पण इथं पण रेंज येणार झाल्या, थोडी थोडी येते पण नुसतं गोल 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 गोलच फिरतय या. कवा एकदा त्या पुरीचा फोटो बघतो या, असं झालंय मला.
हो का, असं आहे का? बर बघ बघ. हा
पोरीचा फोटो बघतोय असं झालंय मला.
असं आहे वय, मग बघ बघ.
अरे देवा, स्विच ऑफ झाला वे, अवघड झाला आता. नशीब हाय कांडो तो क्या करेगा पांडो.
अख्ख्या गावभर हिंडलो आणि तू इथं बसलायस वय. आणि काय अवस्था करून घेतल्या स्वतःची? दिप्या सॉरी, खरंच तुझं प्रेम काय मला उशीर झाला र. मी तुला एवढा त्रास दिला तरी पण तुझं प्रेम माझ्यावरचं कमी नाही झालं. तुला मारलं, किती वाईट वागली मी तुझ्या संग, तरी पण तू माझ्यावर प्रेम करत राहिलास. तुला एक सांगू का दिप्या, I love you. काय बोलणार आहेस का असंच उभं राहणार आहेस?
काय बोलू मी, मला तर माझ्यावर विश्वासच बसेना. असं वाटतंय मी सपान बिपान बघतोय काय. हा
बसला का विश्वास?
हाय हाय, खरं हाय. अगं पण तुला कसं कळलं मी उदास आहे ती?
ते तुझे ते दोन दोस्त आहेत की, त्यांनी सांगितलं तुझं याच्या प्रेमात पार तेरे नाम झालंय म्हणून.
ए कामिनी, खरंच thank you बरं का, तू आमच्या दीप्याला हो बोललीस आणि तुझ्यामुळे त्याच्या चेहऱ्यावर असं आलं, हे आपल्याला लय आवडलं.
दिप्या, तुला या दोघांनी सोडावं लागल.
का?
का म्हणजे तुला माहिती नाही किती टपोरी पोर आहे ती, एक नंबरची बावळट आहे ती, एक नंबरची उंडगी आहे ती. तुला जर हा बघ, तुला जर मी पाहिजे असली ना तर तुला ह्यांना सोडावं लागल.
ए चल निघ. कोण तू? तुझ्या आधी ते दोघं माझ्या आयुष्यात आलेत, आणि तसं पण मला तो चड्डी घालत नव्हती ना तेव्हापासून आम्ही सोबत फिरतोय, आणि तुझ्यासाठी त्यांना सोडू होय? चल निघ, काय गरज नाही मला तुझी.
म्हणजे तुला माझ्यापेक्षा ते महत्वाचे आहेत होय?
ए प्रेमापेक्षा दोस्ती महत्वाची आहे काय मला?
चालतंय, म्हणजे तू मला जाच म्हणणार आहेस. बस मग त्यांनाच घेऊन.
दीप्या आहे का येडाच का तू? का नाराज केलं तिला? काय बोलत होती ती? आमची संगत सोड ना हो. अरे मग सोडायची संगत. दीप्या, तुझं जर चांगलं होत असेल ना तर सोडतो आमची संगत.
सच्चा कानफड फोडी तुझं. लगा आजपर्यंत आपण जीवाला जीव देत आलो या. लगा आपण पकडल्या दोस्तीचा हात आजपर्यंत कधी सोडलाय का? मग तिच्यासाठी तुम्हाला सोडू होय.
अरे पण तुझं खरं प्रेम आहे ना तिच्यावर?
लागी गेलं काढत असलं प्रेम. भावा प्रेम आहे की रे, पण ती तुम्हाला दोघांना सोड म्हणते. उद्या म्हणून आई बापाला सोड, मग आई बापाला सोडू होय. हे भावानो, अरे लगा प्रेमापेक्षा मला दोस्ती महत्वाची आहे रे. आणि मला असे छप्पन पोरी भेटतील रे, पण तुमच्यासारखं खरं दोस्त नाही तर मिळणार.
पम्या, दिप्या आणि सचा, सॉरी बर का.